आमदार रवी राणा यांच्या वतीने 20 वर्षापासून त्यांच्या बडनेरा मतदारसंघातील गोरगरीब कुटुंबियांना दिवाळीच्या पर्वावर मोफत किराणा वाटप केला जातो. Amravati शहरातील झोपडपट्टी परिसरातील नागरिकांसह ग्रामीण भागातील गरीब कुटुंब तसेच मेळघाटातील आदिवासी कुटुंबियांना दिवाळीच्या पर्वावर हा किराणा वितरित करण्यात येतो. रवी राणा यांनी स्वतः यावेळी महिलांना किराणा किटचे वाटप केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल किराणा वाटपाचा शुभारंभ रवी राणा यांनी केला आणि दिवाळीपर्यंत प्रत्येक गावात गरजू व्यक्तींना हा मोफत किराणा दिला जाईल. दिवाळी गोरगरीब नागरिकांची आनंदात साजरी व्हावी यासाठी रवी राणा यांनी यावर्षी सुद्धा आपली परंपरा कायम ठेवली.
गेल्या 20 वर्षापासून संपूर्ण गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, झोपडपट्टीमधील सगळे गरीब सगळे दरवर्षी वाट पाहतात की आमच्या रविभाऊचा किराणा येईल आणि तो किराणा आल्यानंतर घरामध्ये गोडवा निर्माण होते, सगळे साजरे दिवाळी साजरी करतात. यावर्षी 2 लाख कुटुंबांना आपण या ठिकाणी किराणाचं वाटप करताय आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते आज आदिवासी कुटुंबांना, मजदूर लोकांना, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आज त्याचा शुभारंभ केला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातानेच त्याचं उद्घाटन करून सगळ्यांना बॅगचं वाटप केलं. आता गावागावात आज जवळपास 10 ते 12 गावं आज आम्ही सगळीकडे किराणा वाटपाचं सुरू केलं. इथे गोविंदपूर गाव पाहू शकता, हे आदिवासी गाव आहे आणि आदिवासी कुटुंब रोज जंगलामध्ये जाऊन काम करतात, रोज कमवतात, रोज खातात. अत्यंत दुर्गम परिस्थिती आहे. या आदिवासी क्षेत्रामध्ये सुद्धा या ठिकाणी किराणाचं वाटप करतात. असं 2 लाख कुटुंबांना आपण या ठिकाणी किराणाचं वाटप करतो.